मुंबईतील 6 मतदारसंघांपैकी उत्तर मुंबई मतदारसंघ भाजपचा गड मानला जातो. या जागेवर यंदा भाजपनं piyush goyal यांना संधी दिली आहे. याआधी piyush goyal राज्यसभेत होते आणि रेल्वे मंत्रीपद त्यांनी भूषवलंय. आता ते केंद्रीय नेतृत्वाला लोकसभेत हवेत, त्यामुळे गोयल यांच्यासाठी भाजपा नेतृत्वाकडून उत्तर मुंबईच्या मतदारसंघाची निवड केली गेली आहे. या मतदारसंघात विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांनी 2019च्या निवडणुकीत 4 लाखांहून अधिक मताधिक्याने विजय प्राप्त केला होता. यावरूनच भाजपचं या मतदारसंघातलं प्राबल्य लक्षात येतं. खरं तर उत्तर मुंबई या मतदारसंघाचा इतिहास फार रंजक राहिलाय. 1952 साली उत्तर मुंबई लोकसभा निवडणूक ही द्विसदस्यीय होती, म्हणजे एकाच मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे 2 खासदार निवडून येत असत. पहिल्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून काँग्रेसकडून VB Gandhi हे सर्वसाधारण आणि नारायण काजरोळकर हे राखीव विभागातून उमेदवार, तर सोशलिस्ट आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनकडून अशोक मेहता हे सर्वसाधारण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राखीव विभागातून उमेदवार होते. यात VB Gandhi यांनी काजरोळकरांचा विजय झाला होता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला होता. पुढे 1989 साली भाजपच्या तिकिटावर राम नाईक खासदार म्हणून निवडून आले आणि नाईक यांनी या मतदारसंघावरती आपली पकड निर्माण केली, इतकी की ते सलग 5 वेळा या मतदारसंघातून निवडून आले. राम नाईक यांच्या रूपानं भाजपानं एक हाती वर्चस्व या मतदारसंघात निर्माण केलं. उत्तर मुंबई म्हटलं की भाजपा हे गणित फिक्स होतं. पण 2004 साली मात्र एक रंजक वळण मिळालं. काँग्रेसनं अभिनेता गोविंदाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. गोविंदा मूळचा विरारचा आणि त्यावेळी उत्तर मुंबईत वसई, विरार, नालासोपारा या भागाचाही समावेश होता. त्यामुळे लोकल बॉय गोविंदानं ही जागा खेचून आणली. मात्र पुढच्या खेपेस काँग्रेसनं गोविंदाला तिकीट दिलं नाही. त्याच्याऐवजी काँग्रेसनं संजय निरुपम यांना उमेदवारी दिली आणि निरुपम निवडूनही आले. मात्र निरुपम यांची खासदारकीही एकच कार्यकाळ टिकली. खरं तर निरुपम यांचा विजय तसा निसटताच म्हणावा लागेल, कारण राम नाईक अवघ्या 5779 मतांनी पराभूत झालेले आणि मनसेच्या शिरीष पारकर यांना 1 लाखाहून अधिक मतं मिळाली होती. हीच निरुपम यांच्यासाठी निर्णायक ठरली असं बोललं जातं. पालघर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आणि उत्तर मुंबई मतदारसंघाचा भूगोल बदलला. वसई विरार पट्टा पालघर लोकसभा मतदारसंघात गेला, तर उत्तर मुंबईत बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप, मालाड पश्चिम या विधानसभा मतदारसंघांचा समावेश झाला. आता यापैकी 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर एका ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे आणि एका ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे. एकूणच काय तर भाजपाची विधानसभा मतदारसंघातही ताकद असल्यानं हा मतदारसंघ भाजपचा गड अशीच ओळख निर्माण झाली. 2019 मध्ये काँग्रेसनं उर्मिला मातोंडकर हा सेलिब्रिटी चेहरा देऊन मतं खेचण्याचा प्रयत्न केला खरा, पण गोपाळ शेट्टींनी 4.5 लाखांच्या मताधिक्यानं त्यांचा पराभव केला. बोरिवली आणि कांदिवली भागात RSSचं जाळं सुद्धा चांगलंच पसरलेलं आहे. शिवाय विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांनी हा मतदारसंघ नीट बांधल्याचा फायदा सुद्धा गोयल यांना होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे काँग्रेसनं या जागेसाठी उमेदवार देण्यात बराच उशीर केला, तोवर गोयल यांनी प्रचारामध्ये बरीच आघाडी घेतली. बरं, या आधीच्या ज्या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला फटका बसला होता तेव्हा मतविभाजन हा कळीचा मुद्दा होता, पण यावेळी तसं कोणतंही चित्र दिसत नाही. त्यात piyush goyal यांच्या स्वरूपात भाजपानं लोकप्रिय चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यानं भाजपाचं पारडं जड मानलं जातंय.